देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने सेवा पंधरवाड्या अंतर्गत दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सन्मान शेतकऱ्याचा अभिमान देशाचा या अंतर्गत भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर व तालुका मंडळतर्फे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं यावेळी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मार्केट यार्ड येथे जमा झाले कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नरचे सभापती शशिकांत गाडे यांना मोदींनी घेतलेल्या निर्णयाची यावेळी सविस्तर माहिती देण्यात आली सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीस टक्के निर्यात शुल्क माफ केल्याने शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असून कांद्याचे भाव पन्नास रुपयांपर्यंत गेले यावेळी प्रत्यक्ष लिलावावेळी पदाधिकारीही उपस्थित होते शेकडो कार्यकर्त्यांसह जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव जिल्हा सरचिटणीस शरद कासार जयंत बापू आव्हाड बाळासाहेब भांडे ज्ञानेश्वर कुऱ्हाडे विठ्ठल जपे मुकुंद खर्चे बहिरू दळवी प्रकाश तवंगे सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी सरचिटणीस संघटन रामदास भोर सोशल मीडिया अध्यक्ष सिन्नर तालुका प्रवीण पवार सजन सांगळे संकेत काकड समाधान केकान भास्कर पाटोळे अतुल गुजराती बाबूशेख लठा देव्याणी वाघ चंद्रकला सोनवणे सविता कोठुरकर मंगला झगडे रोहिणी कुर्णे रुपाली काळे नारायण घोटेकर पंडित कांबळे रघुनाथ गोळेसर धनंजय भागवत जयश्री गोळेसर सुनीता काळोखे शिवाजी वेलजाळी भागवत महाराज सुभाष शेठ करपे शरद साधव विष्णू सानप दिनकर कलकत्ते दत्तात्रय आचार्य आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते पे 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 पे। बर त्याचप्रमाणे मीराताई सांगत आणि उपस्थित सर्वच या ठिकाणी असलेले मान्यवर आपल्या सर्वांना माहिती आहे का हिंदू समाजाच कैवार घेणारी एकमेव पार्टी शिल्लक राहिलेली ती म्हणजे भारतीय जनता पार्टी सगळ्या पार्ट्या भंगल्या आणि पूर्व मंडळाचा मी अध्यक्ष प्रकाश दवंगे आपल्या समोर भारतीय जनता पार्टीच्या हित होती कामाचा मी आढावा आणि संघटना कामाचा मीड लेखालोखा का मांडण्याचा जरूर प्रयत्न करणार आहोत मित्र मी फार जुन्या काळचा या पार्टीचा सभासद आहे मी नानाभू माळी यांच्या पक्ष पक्षप्रवेश माझा झालेला आहे माबा गंगाधर भावसाळ मधुकर मेढे नामदेव दळवी दरेबाई वाकवरे टिपी साहेब असंख्य सर अशा असंख्य भारती भारती या भारतीय जनता पार्टीच्या आणि आर एस एसच्या नुशी तयार झालेल्या का कार्यकर्त्यांच्या सानिध्यात चाळीस पंचेचाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करता पंधरा मागच्या दहा वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सुद्धा जवळपास साडेसात वर्ष मधले अडीच वर्ष जर सोडले तर साडेसात वर्ष भारतीय जनता पार्टीचं आणि भाजपच्या विचारात असं सरकार आहे खर तर केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे मुद्दे सांगायला गेलं तर पुढचे चार तास कमी पडतील परंतु काही महत्वाच्या मुद्द्यांना हात घालणं अतिशय गरजेचं आहे विशेषतः आज धर्माच्या बाबतीत बोलताना आपल्या मालपाणी ताईंनी आणि त्याच्यानंतर बाकी आपल्या महिला भगिनी सगळ्यांनी अतिशय फोटफिडकीने विषय मांडला बांगलादेशाच्या संदर्भात सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष प्रकाश दवंगे साहेब यांनी आज छान कार्यक्रम ठेवलेला आहे मला जरा यायला उशीर झाला त्याच्यामुळे मी तुमची सर्वांची माफी मागते आणि आपल्याला सरळ त्यांनी एकदम छान सांगितलं की आपल्याला जर आपला धर्म टिकवायचा असेल तर मोदीजींचे हात आपल्याला बळकट करावे लागतील आणि आपलं नशीब इतकं चांगलं आहे की मोदीजींसारखे देवात्मा आपल्याला आपल्या भारताचं नेतृत्व करण्यासाठी पंतप्रधान म्हणून लाभलेले आहेत तर आपण कुठलाही असा विचार करायचा नाही की हा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे किंवा ती शिवसेना आहे राष्ट्रवादी आहे किंवा लोकल माणसाचा चेहरा बघून आहे आप... माफ करून जे चाळीस टक्के निर्यात शुल्क होत हे पंचवीस टक्क्यावरती आणलेले त्याचप्रमाणे सोयाबीनची हमी भाव प्रमाणे खरेदी करून असंच या ठिकाणी खरेदी पण सुरू झालेली आणि इतर मकाचे भाव असतील सर्व बाजार भाव पी पेक्षा जास्त या ठिकाणी मिळत आहे आणि शेतकऱ्यापर्यंत ह्या ज्या सुविधा आहे त्या अजून पुढे राहतील आणि त्यासाठी आपण शेतकऱ्यांचा सन्मान करावं शेतकऱ्यांची हिंदूच करावं म्हणून या ठिकाणी आपण आहे आम्ही पण पण शेतकरी माझा बाबतीत कमी त्याच्यामुळं कांद्याला एक चांगले भाव राहिले तोच जर निर्यात शिकलो जर चार पाच महिन्यापूर्वी जर केला असता तर पाठीमागचा जो कांदा हजार पंधराशे बाराशे जो विकला तेव्हाच तो कांदा चार ते पाच हजार निर्मितीला गेला असता इथून पुढं म्हणजे कायम स्वरूपी निर्यात शुक्ल कंटिन्यू कमीच राहिला पाहिजे आणि निर्यात बंदी केलीच नाही पाहिजे कंटिन्यू निर्यात ता, चालू केली पाहिजे तरच शेतकऱ्यांना दिवस चांगले येतील असं मार्केट कमिटीच्या वतीनं सभापती आणि आता तुम्ही मोदी साहेबांना आमचा एक शेतकरी नात्याने एवढा हे पाठवून द्या की कंटिन्यू निर्यात शुक्ल कमीच राहिली पाहिजे निर्यात बंदी केली नाही पाहिजे आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन हे दोन्ही पण आपले इथं कांदा कापूस सोयाबीन या बऱ्याच केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना मोदीजी मदतीतील तुम्हारे साथ है भारतीय जनता पार्टी जा भारतीय जनता पार्टी जा ये अरे ये देश का नेता कैसा हो नरेंद्र मोदी कैसा हो अरे ये देश का नेता कैसा हो नरेंद्र मोदी कैसा हो सर्व शरी बधव इत जमले प्रसंगी या मार्केट कमिटी के सन्म्मा सभापती मोदय ज्यांनी आताच आमचा केला आणि माननीय मोदीजींनी घेतलेल्या या निर्णयाच स्वागत केलं अभिनंदन केलं खर तर पार्टी कोणतीही असून राजकीय पक्ष आपल्या निवडणुका लढत असतात जिंकत असतात हारतात पण अशा पद्धतीने मान्य सभापती मोदय शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतोय मोदीजींनी घेतलेला हा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खरोखर अतिशय दिलासा देणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे कि मागे कांद्यांचा भाव वाढला होता आणि आवक कमी झाली होती आणि त्या पार्श्वभूमीवर जी काही चाळीस टक्के ड्युटी ती ड्युटी वाढवण्यात आली होती पण नंतर माल वाढला आता पुन्हा दिवाळी नंतर लगेचच लाल कांदा येईल पुन्हा जो स्टोर केलेला कांदा आहे तो बाहेर येईल आणि नक्कीच शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही आतापर्यंत मान्य मोदीजींनी या देशातील शेतकरी युवक शेतमजूर कामगार महिला या सगळ्यांसाठी काम करतायत गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान असताना या देशातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कधीही सुट्टी न घेता आपला प्रधान सेवक या देशातील गरीब जनतेसाठी काम करतोय आणि नक्कीच आपल्याला सुगीचे दिवस येतील आताच केंद्र सरकारने जो घेतलेला निर्णय आहे की चाळीस टक्क्यावरची ड्युटी ही वीस टक्के करण्यात आलेली आहे आणि नक्कीच जी काही आयात आहे ती बंद होणार आहे कांद्याची आणि निर्यातीसाठी सुद्धा निर्बंध असणार आहे आणि त्यामुळेच कांद्याचा जो भाव आहे तो भाव आपल्या सगळ्यांना जास्तीत जास्त मिळेल आणि निर्यात मोठ्या प्रमाणात होईल आयात कमी होईल निर्यात मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचबरोबर तांदूळ असो किंवा सोयाबीन असो इतर जे दहा आहे त्याच्यावरच्या शिथिल करण्यात आल्या आणि त्यामुळेच मला असं वाटत की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत आहेत पत पंतप्रधान किसान सन्मान योजना असो किंवा पीक विमा योजना असो किंवा शेतकऱ्यांसाठी आताच जी बळीराजाची जी, जी काही जे बिल आहे ते माफ करण्याच असो किंवा पुढे जाऊन जे काही शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याचं जे काही काम केंद्र सरकार असो राज्य सरकार असो ती है, ते करत आहे त्यामुळे मी केंद्र सरकार आणि विशेष करून मान्य मोदीजींचे आभार व्यक्त करतो मान्य मोदीजींचा कालच वाढदिवस होता आणि या निमित्ताने आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या मार्फत मी त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो सर्वांनी टाळ्या वाजून माननीय मोदीजींचं माननीय केंद्र सरकारचं आपण अभिनंदन करूया आणि खरोखर पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी असो किंवा केंद्र सरकार असो राज्य सरकार असो शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील अशा पद्धतीची ग्वाही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी देतो आणि सर्व शेतकरी बांधवांच मी अभिनंदन करतो त्यांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद स्टार फास्ट न्यूज साठी प्रवीण पवार सिन्नर